घेतली तर ओरडतील
कोण इथं नाही काय ओरडतील ते काय एवढं काही
यायला नको यायला.
आणि इथं लग्न माझं झालं मागच्या वेळेस, तेव्हा आला तो आरतीला. आपलीच कर्मचाऱ्यांचं पण आरती
हो हो काकांची.
इथेच राहता का ते पण?
हो, इथे खाली, इथे खाली.
खालचं घर आहे ना त्यांचं,
हा, ते आला आरतीला. म्हटलं विचारायचं काय तुम्हाला प्रश्न?
तिकडे झेंडा आहे ना, हे काढून. <laughs>
ते
चांगलं फुललंय मग आता सर्व झाडं.
आम्ही ओळखलं, आम्ही पण चेरपोलीचे. असं
इकडं मंडप केलता ना,
आणि जबरदस्त माणूस आहे.
मस्त वाटते ना.
हा, ते एसी नका घेऊ थोडंसं. ब्लू स्टारचा एसी हाय पाय त्यांना असं वाटेल पाडा नसेल. ब्लू स्टार म्हणजे ब्रँड आहे ना एसी मध्ये.
हा मग इकडे विहीर आहे, विहीर घेऊन इकडून
हां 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 हे करा, एकदम मग भारी वाटतं.
गेलो मागून. विहिरीचं पाणी नाही का पियत ना? विहिरीचं
बाहेर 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 थांबा. अटॅक केला त्यांनी डायरेक्ट. विचारलं बाबा. मावशी, तुम्हाला कसं वाटतं इथं राहिल्यावर?
हा
तुम्हाला कसं वाटतं इथं राहिल्यावर?
हे चांगला वाटतं मला.
असं
चांगलं आहे ना.
हा, नाही नाही, असं नाही काय, नाही नाही, असं काही नाही.
वाटतं का आपण शहरात गेलं पाहिजे असं राहायला, बिल्डिंग मध्ये गेलं पाहिजे असं? नाही ना? काय फरक आहे शहरातला आणि याच्यातला?
असं हा काय नाही, इथं आरामशीर मस्त वाटतंय आम्हाला.
हो का? निसर्गाच्या सानिध्यामध्ये.
हा
लाईट नसली तरी पण गारवा राहते ना.
हा, नाही ते इन्व्हर्टर आहे ना, मध्ये चालतंय ना.
हा
लाईट नसले पण हवा ही अशी झाडा बिरांची हवा येते ना, चांगली येते ना हवा.
तुला तुला काय वाटतं?
मुलगा आहे का?
हा.
कितवीला आहे तू दीदी?
<laughs> ती आता याच्यामध्ये गेली ना आता.
हा, मग तुला बोल नाही, तू बोलत नाही, गुड गेलाय ना?
हा हा, नर्सरीत गेली. हम्म.
बोल बोल, नाव काय तुझं?
हम्म, पास झाली ना ती पण.
नाव सांग ना, नाव सांग ना ग. भार्गवी Kalpesh Pawar.
मुलगा आहे का तो? मुलगी आहे?
हा हा मुलगा आहे.
हा.
त्या छोटासा आहे तो. ते मोठ्याचे दोन मुली आहेत.
वर्षाचा आहे
हम्म? नाही, वर्ष नाही झाला अजून.
काय आहे?
नाही, हा नऊ महिने झाले पूर्ण.
नऊ महिना. तुझं नाव काय तिथे? हे हुशार आहे मस्त.
हां,
इकडे इकडे तुझं शूटिंग इकडे.
झालं.
नाव काय तुझं? कुठल्या शाळेमध्ये जाते तू?
प्रांजल संदीप.
तुला इथं आवडतं राहायला? का आवडतं? बोल मस्त बोल शूटिंग.
बोल ना.
तुला कसं वाटतं इथं?
चांगलं वाटतंय, चला.
झाडी वगैरे आहे ना, अंगण आहे ना, अंगण आहे, झाडी आहे, फिरायला भेटतंय ना.
हा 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 मग सगळं झालं बिलं झाली आहे. हा
कोणत्या शाळेत आहे? खाडे विद्यालयात.
साडे हा साडे
कितवीला? पहिलीला. आता सेकंडला आहे.
आता गेली पहिलीला.
आता पहिलीला गेले.
हा दुसरीला असेल का?
हा आता गेली. हा
ब्लॉकवर राहायला आवडतं का इथं राहायला? हा इथे ब्लॉकवर नको.
नको.
लॉकर फिरायला नाही भेटत ना.
लांब ते आतल्या आत कोंडल्यासारखी बाजू बाहेर बरं वाटतंय ना जरा.
हा, कोणला शेती करता ना पावसाळ्यात?
हा शेती नाही आता दोन तीन वर्ष नाही लावत आपण, नाही लावत.
शेती असते ना? नाही केली का?
मजुरी जास्त आहे.
हा हो ना, मग ट्रॅक्टरला माणसांना पैसे
हा, जास्त चाल.
बघा आम्ही खारवड्या पण केलाय बघतो आपण बघा टोमॅटो.
हा घ्या,
आज आपण चिपळूण येथील पवारपाडा पवारपाडा येथे आलो आहेत. हा पाडा साधारणतः सहा ते सात घरांचा पाडा आहे. संध्याकाळची वेळ आहे. मावशीने पाणी गरम करायला ठेवलंय आंघोळीसाठी.
चला.
तर आपण जाऊया किचन. पण तलाव आहे बघा,
हां,
परत बाग आहेत मस्त सगळं. पूर्ण निसर्गाचं दृश्य.
दाट वस्तीमध्ये घर आहेत ना.
उंदीर लोटतोय झाडावर. इथून एका घराकडे जाते. इकडे पण मस्त परसबाग सगळं रेडी आहे.
सगळं सामान थोडं बाहेर काढलंय. रात्री कसं असतं, लोक उभं केलं त्यांनी बाजूला.
हो,
पाऊस पडला बाजूला आहे ना.
हे छोटासा स्विमिंग पूल आहे.
हा, हे
तिकडे एक आहे ते आंघोळ करायचं.
स्विमिंग पूल तिकडे बाहेर आला आपण गार्डन.
नाही, ते खाली एक आहे बघा इकडून बघ.
ही कुटिया, कुटिया आहे.
हे बघा बघा तलाव छोटासा.
इथे बघू शकतो, एक नैसर्गिक स्विमिंग पूल तयार केला आहे.
पाणी नाही सध्या.
बाजूला कॅनल असल्यामुळे कॅनलचा पाण्याचा जो पाझर आहे तो इकडे येतो आणि लोक मग त्याचा स्विमिंग पूल सारखा इथे आनंद घेऊ शकतात. आणि एक जेव्हा पाणी पडतं त्यावेळेस एक मिनी धबधबा तयार होतो आणि लहान मुलं त्याचा आनंद घेऊ शकतात.